ही घटना हसनपूर कोतवाली परिसरातील हातिया खेडा गावातील आहे, जिथे शुक्रवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास महेश खरगवंशी यांची पाच वर्षाची मुलगी कामिनी अंथरुणात बसली होती. ती आई सोनियासोबत मोबाईलवर कार्टून पाहत होती. अचानक कामिनीच्या हातातून मोबाईल निसटला आणि ती खाली पडली. आधी आईला वाटलं ती मुद्दामहून असं करत असेल, पण जेव्हा तिला हलवलं तेव्हा तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे आई घाबरली. ती जोरजोरात ओरडू लागली. तेव्हा कुटुंबीय आणि आसपासचे लोक तिथे जमले. त्यांनी तातडीने मुलीला गावातील डॉक्टरांना दाखवण्यास नेलं. तिथं डॉक्टरांनी मुलीला मृत घोषित केलं. या घटनेनंतर मुलीच्या कुटुंबियांमध्ये शोककळा पसरली आहे. मृत्यूचं कारण हृदयविकाराचा झटका असल्याचं मानलं जात आहे. शनिवारी सकाळी कुटुंबियांनी तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. कामिनी ही तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिचा हा पाचवा वाढदिवस तीस जानेवारीला साजरा होणार होता. या घटनेवर आई म्हणाली की मुलगी बेडवर बसून मोबाईलवरती कार्टून पाहत होती. अचानक तिच्या हातातून मोबाईल निसटला व याच्या अवघ्या पाचव्या वर्षी झालेल्या आकस्मिक निधनाने सर्वांनाच धक्का बसलाय. मुलगी पूर्णपणे निरोगी आहे. शुक्रवारी सायंकाळी उशिरापर्यंत खेळल्यानंतर तिनं जेवण केलं असं आईनं म्हटलंय. दरम्यान ज्या प्रकारे घटनेची माहिती दिली जात आहे, त्या मुलीचा अचानक मृत्यू झाला तो हृदयविकाराच्या झटक्यानं असू शकतो. मात्र शवविच्छेदनानंतरच मृत्यूचं कारण स्पष्ट होऊ शकेल, जे आता शक्य नाही. सध्या घरातील लोक जे सांगतात त्यावरच विश्वास ठेवता येईल असं मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सत्यपाल सिंह यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.